नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मराठी मालिका pirticha vanva uri petla ही गेल्या कित्येक वर्षांपासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण ही मालिका आज 27 जुलै रोजी बंद होणार आहे. ही मालिका बंद झाल्याने या मालिकेत काम करणारे कलाकारांना अश्रू अनावर झाले असून प्रेक्षकांना देखील ही मालिका बंद नको व्हायला पाहिजे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका हा अभिनेता इंद्रनील कामत तर सवी ही भूमिका अभिनेत्री रसिका वाघारकर ही साकारत होती. या शेवटच्या भागातील काही फोटोज इंद्रनीलने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत दुःख व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका बघायचे का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.